व्हावा या हेतूने 26 नोव्हेंबर हा दिवस संविधान दिन म्हणून साजरा करण्याची परंपरा सुरू झाली आणि प्रतिवर्षी या दिवशी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या विचारांचा उत्सव वेगवेगळ्या ठिकाणी आपण साजरा करीत आहोत. 26 नोव्हेंबर हा दिवस संविधान दिन म्हणून साजरा केला तर का करायचा, त्याच्या मागचा उद्देश, त्याच्या मागची उद्दिष्ट, त्याच्या मागचा हेतू आपणाला माहीत असलं पाहिजे. खरं तर कोणताही दिवस साजरा करण्यापाठीमागं त्या दिवसाचं एक वेगळं महत्त्व लोकांच्या पुढं पोहोचावं हा त्याच्या पाठीमागचा मूळ हेतू आहे. आणि त्या अर्थाने जर विचार केला तर 26 नोव्हेंबर हा दिवस संविधान दिन म्हणून हेतू उद्देश आहे की समग्र भारतीय पिढीच्या, विशेषतः नव्या तरुण पिढीच्या समोर भारताचं मूलभूत कायद्याच्या स्वरूपातलं दस्तऐवज आहे आणि त्या दस्तऐवजाचं स्मरण, त्या दस्तऐवजामधल्या तरतुदीचं आचरण करणं हे आपलं कर्तव्य आहे. आणि त्यामुळं आपल्या संविधानाच्या संदर्भातल्या ज्या विविध स्वरूपाच्या गोष्टी आहेत, तत्वप्रणाली आहे, आणि भारतातले नागरिक, मानवी समाज यांच्यामधला परस्पर संबंध आपल्याला माहीत असला पाहिजे. काय परस्पर संबंध आहे हे आपण जाणून घेऊया. खरं तर संविधान आर्थिक क्षेत्र असू दे, सामाजिक क्षेत्र असू दे किंवा राजकीय क्षेत्र असू दे, त्या सगळ्या क्षेत्राशी माणसाचा आपला संबंध जोडणार आहे आणि तोही प्रगतीच्या दिशेनं, मानवी कल्याणाच्या दिशेनं, मानवी हिताच्या दृष्टीनं संविधान हे आपल्या मानव जातीच्या समग्र कल्याणासाठी अस्तित्वात आणलेलं आहे आणि त्यामुळे त्याची माहिती आपल्याला परिपूर्ण असली पाहिजे आणि हा हेतू समोर ठेवून संविधान दिन म्हणून साजरा केला जातो. आता संविधानामध्ये कोणत्या गोष्टी आहेत तर अगदी एका वाक्यात सांगायचं तर संविधान माणसाला माणूस म्हणून जगण्यासाठी जे अधिकार पाहिजे, जे हक्क पाहिजे ते कायदेशीररित्या प्रदान करतं आणि त्याच्या जोडीला कर्तव्य किंवा जबाबदारी सुद्धा आपल्याला प्रदान करतात. त्यामुळं या दिवसाच्या निमित्ताने भारतीय संविधानातून भारतीय लोकांना कोणते हक्क आहेत, कोणते आपले अधिकार आहेत, आपली कर्तव्य कोणती आहेत, त्याबाबत आपण अतिशय जागरूक असलं पाहिजे. बऱ्याच वेळा काय होतं की लोक हक्काविषयी किंवा अधिकाराविषयी जास्त जागरूक असतात आणि कर्तव्याच्या बाबतीत मात्र फार जागरूक नसतात. अर्थात हक्क जरी असले तरी ते कोणत्या स्वरूपामध्ये आपण उपभोगायचे आहेत, आपली प्रगती हक्काच्या मार्फत करून घ्यायची आहे, परंतु ते सगळं उपभोगताना दुसऱ्याला त्याचा त्रास होणार नाही, हीही गोष्ट आपल्याला संविधान शिकवतं. आणि आपल्या प्रगतीबरोबरच आपल्या राष्ट्राची, आपल्या समाजाची प्रगती हेही महत्वाचं आहे. आणि त्याच्या दृष्टीनं संविधान आपल्याकडून कर्तव्यपूर्तीची, जबाबदारीची ही हे करतं. आणि त्यामुळं दोन्ही गोष्टीची जाणीव आपल्याला असली पाहिजे. आजचा विद्यार्थी उद्याचा देशाचा आधारस्तंभ आहे. त्यामुळं असं म्हणतात की शिक्षणाने नवी पिढी जर सुसंस्कारक्षम निर्माण झाली तर उद्याच्या देशाचं भविष्य खूप चांगलं आहे. त्यामुळं भारताचा नागरिक म्हणून एक जागरूक नागरिक तयार झाला पाहिजे, कर्तव्यनिष्ठ नागरिक, ध्येयवादी नागरिक आपला विद्यार्थी तयार झाला पाहिजे आणि त्याची जाणीव संविधानाच्या रूपानं विद्यार्थ्यांमध्ये व्हावी, हाही त्याच्या पाठीमागचा उद्देश आहे. म्हणजे जागरूक नागरिक कशाला म्हणायचं, तर आपल्या देशापुढं ज्या चांगल्या आणि वाईट अशा गोष्टी आहेत त्या सगळ्या गोष्टीचं समग्र ज्ञान, त्याची कारणमीमांसा आपणाला करता आली पाहिजे. आणि त्यातल्या ज्या चांगल्या गोष्टी आहेत त्या चांगल्या गोष्टीचं जतन, संवर्धन, त्याचा प्रचार प्रसार आपण केला पाहिजे आणि वाईट गोष्टीच्या बाबत उपाययोजना सुद्धा आपण सुचवली पाहिजे आणि प्रत्यक्ष कृती केली पाहिजे. म्हणजे देशाचे आदर्श नागरिक घडवणं हा संविधानाचा एक मूलभूत उद्देश आहे आणि त्याच्यासाठी संविधानिक तरतुदी, त्या तत्वांचा आपल्याला आधार घेता येईल, ती तत्व आपणाला माहीत असली पाहिजे. हेही या दिवसाचं एक महत्वाचं उद्दिष्ट आहे. आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे देशातल्या लोकांच्या मध्ये, भारतीयामध्ये देशाभिमान, राष्ट्राभिमान कायमस्वरूपी निर्माण झाला पाहिजे. बऱ्याच वेळेला कधी कधी एखादी घटना घडली किंवा संकटमय परिस्थिती निर्माण झाली तर लोक एकजुटीनं राहतात, परंतु संकट संपताच पुन्हा एकजुटीमध्ये ढिलाई येते किंवा ती तशी राहत नाही. तर राष्ट्रीय भावना आपल्यामध्ये निर्माण झाली पाहिजे, देश एक संघ राहिला पाहिजे, याच्यासाठी आपल्यामध्ये राष्ट्रीय एकात्मता निर्माण झाली पाहिजे, आपण ती निर्माण केली पाहिजे आणि त्याचं संवर्धन केलं पाहिजे. हेही या निमित्ताने संविधानाच्या माध्यमातून आपल्याला शिकलं पाहिजे. म्हणजे राष्ट्रीय एकात्मता ही देशाची ताकद आहे. ज्या देशातली लोक एकसंघपणे एखाद्या संकटाच्या समोर समोर किंवा चांगल्या गोष्टीच्या बाजूने उभे राहत असतील तर त्याचा परिणाम नक्की चांगलाच होतो. आणि त्यामुळं राष्ट्रीय एकात्मता ही देशाची सगळ्यात मोठी गरज आहे. ती एकात्मता जोपासण्यासाठी, निर्माण करण्यासाठी, त्याचं संवर्धन करण्यासाठी आपण प्रयत्नशील राहिलं पाहिजे आणि त्याच्याविषयीच्या काही कल्पना आहेत ते आपल्याला माहीत असल्या पाहिजे. हाही या दिवसाचा एक महत्वाचा उद्देश आहे. मग आता संविधान म्हणजे काय, तर आपणाला माहीत आहे की संविधान म्हणजे देशाचा मूलभूत कायदा आहे.
देशाचा राज्यकारभार ज्या नियमावलीनं चालतो ती नियमावली म्हणजे संविधान. देशाचा राज्यकारभार ज्या नियमाने किंवा मार्गदर्शक तत्वाने चालतो तो ग्रंथ म्हणजे संविधान. अगदी राष्ट्रनिर्मिती किंवा राष्ट्राची समृद्धी घडवून आणणारा राष्ट्रग्रंथ अशा अर्थाने संविधानाकडे पाहिलं जातं. म्हणजे आपल्या देशामध्ये ज्या वेगवेगळ्या व्यवस्था आहेत, दोन प्रकारच्या व्यवस्था आहेत, एक शासन आणि दुसरं प्रशासन. शासन म्हणजे काय, तर शासन लोक निवडून देतात. जसं की आपण आमदार, खासदार जे विधानसभेला, लोकसभेला प्रतिनिधी निवडून देतो आणि त्या निवडलेल्या प्रतिनिधीमधून ज्या राजकीय पक्षाचं बहुमत असेल त्याचं सरकार बनतं, त्याला शासन असं म्हणतो, जे मर्यादित कालावधीसाठी आहे, 5 वर्षासाठी आहे. आणि त्याच्या जोडीला कायमस्वरूपीची एक यंत्रणा आपल्या संविधानाने निर्माण केलेली आहे, त्याला म्हणतात प्रशासन. प्रशासन म्हणजे काय, तर भारतातली नोकरशाही जी पात्रता असलेल्या माणसातला त्या ठिकाणी नेमता येतं. म्हणजे आपल्याकडे राजकारणामध्ये शिक्षणाची अट नाही, म्हणजे शासनामध्ये जायचं असेल तर शिक्षणाची अट नाही, परंतु प्रशासनामध्ये जायचं असेल तर मात्र शिक्षणाची अट आहे. आणि त्यामुळं या दोन्ही शासन यंत्रणा आहेत, त्या शासन यंत्रणेची कार्यप्रणाली काय असावी आणि काय नसावी या सगळ्याचं नियमबद्ध विवरण आपल्या संविधानामध्ये आहे. आणि म्हणूनच संविधान हा देशाचा मूलभूत कायदा आहे, मूलभूत नियमावली आहे असं आपल्याला मानलं पाहिजे आणि त्याच आधारे आपण देशाची प्रगती करू शकतो. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे भारतीय नागरिकाचं कल्याण करणारा मंत्र ज्या ग्रंथामध्ये आहे तो ग्रंथ म्हणजे संविधान. खरं तर जगामध्ये जे स्वतंत्र देश आहेत, सार्वभौम देश आहेत, त्या प्रत्येक स्वतंत्र आणि सार्वभौम देशांना संविधान असावं लागतं आणि ते आहे. याचं कारण संविधान म्हणजे नियम असतील तर एखाद्या देशाची वाटचाल सुव्यवस्थितपणे पुढे जाते, सुव्यवस्थितपणे तो देश प्रगतीच्या दिशेनं मार्गक्रमण करतो. आणि याच आवश्यकतेतून भारताने सुद्धा संविधान निर्माण केलेलं आहे. अर्थात भारताचं संविधान जर विचार केला तर लौकिक अर्थाने ते अधिक अधिक लोकाधिकार देणार आहे. लोकांचे हक्क आणि लोकांची कर्तव्ये याच्याबाबत संविधानामध्ये स्पष्ट तरतुदी आहेत. आणि या अर्थाने जर विचार केला तर भारतीय संविधान हे भारतीय लोकांसाठी गौरवशाली आहे, अभिमानास्पद आहे आणि त्यामुळं त्या संविधानाविषयीच्या कल्पना आपल्याला माहीत असल्या पाहिजेत. मग कशी झाली भारतीय संविधानाची निर्मिती, किती वेळ लागला भारतीय संविधान निर्माण करण्यासाठी, याबाबत काही मूलभूत गोष्टी आपल्याला माहीत असल्या पाहिजेत. भारताचं संविधान मगाशी सरांनी सांगितलं की हे जगातलं सगळ्यात मोठं सक्रिय संविधान आहे.
सगळ्यात मोठं सक्रिय संविधान, म्हणजे अगदी त्याचं शब्दाच्या स्वरूपात बोलायचं झालं तर आपल्या संविधानामध्ये 1,45,000 शब्द आहेत, 12,000 त्या ग्रंथाची पानं आहेत आणि त्यामध्ये वेगवेगळ्या प्रकारच्या भारतातल्या समग्र व्यवस्थेविषयीचं विवरण आहे. तर हे संविधान तयार करण्याची प्रक्रिया आपल्याकडं सुरू कधी झाली? 9 डिसेंबर 1946 साली. 9 डिसेंबर 1946 साली डॉक्टर राजेंद्र प्रसाद यांच्या अध्यक्षतेखाली एक समिती निर्माण केली, संविधान समिती, ज्याचं काम होतं संविधानाची निर्मिती करणं. आणि त्या समिती अंतर्गत एक मसुदा समिती निर्माण केली, त्याचे अध्यक्ष होते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. आणि या संविधान समितीमध्ये देशाच्या वेगवेगळ्या भागातले, वेगवेगळ्या क्षेत्रातले जाणकार, विद्वान असे एकूण 299 प्रतिनिधी संविधान सभेमध्ये उपस्थित होते. आणि या सगळ्या लोकांनी, वेगवेगळ्या क्षेत्रातल्या जाणकारांनी भारताचं संविधान कसं असावं याविषयीचा विचार केला, त्याच्यावर चर्चा केली आणि मग अंतिमतः त्याचा मसुदा तयार झाला. किती दिवस चर्चा केली? तर 114 दिवस या संविधानिक तत्वावर या विद्वान लोकांनी चर्चा केली. त्याच्यासाठी तब्बल 12 अधिवेशनं घेण्यात आली आणि या संदर्भात 166 बैठका घेण्यात आल्या. या सगळ्या कालखंडामध्ये या सगळ्या विद्वानांच्या प्रयत्नातून शेवटी आपलं संविधान तयार झालं. आणि त्याच्यासाठी जो वेळ आहे, कालावधी आहे, तो कालावधी लागला 2 वर्षे 11 महिने 18 दिवस, म्हणजे सुमारे 3 वर्षे. अशा 3 वर्षानंतर तयार झालेले संविधान आपण 26 नोव्हेंबर 1949 साली ते स्वीकारलं, त्याला मान्यता दिली. अर्थात त्याची अंमलबजावणी मात्र 26 जानेवारी 1950 साली केली. का असं केलं असेल? आपण कधी विचार केलाय का? जर आपण 26 नोव्हेंबर 1949 सालीच त्याला मान्यता दिली होती, ते स्वीकारलं होतं, तर त्याची अंमलबजावणी 26 जानेवारी 1950 साली का केली? तर याचीही माहिती आपल्याला असली पाहिजे. विद्यार्थी मित्रांनो, लक्षात ठेवा की आपल्या देशाचा स्वातंत्र्य लढा 100 वर्षे इंग्रजाविरुद्ध भारतातल्या वेगवेगळ्या क्रांतिकारकांनी, देशभक्तांनी, वेगवेगळ्या संघटनांनी लढला आणि त्यामध्ये एक मोठी भूमिका बजावणारी संघटना होती. त्या संघटनेचं नाव होतं राष्ट्रीय सभा, म्हणजे जो आजचा काँग्रेस नावाचा पक्ष आहे, ज्याची स्थापना 1885 साली झाली.
त्या संघटनेच्या माध्यमातून देशाच्या कानाकोपऱ्यातल्या लोकांना राष्ट्रीय संग्रामामध्ये, स्वतंत्र लढ्यामध्ये सहभागी करून घेण्यासाठी वेगवेगळ्या प्रकारचे प्रयत्न झाले आणि त्या अनेक प्रयत्नातला एक भाग म्हणून प्रतिवर्षी राष्ट्रीय सभेचं अधिवेशन वेगवेगळ्या शहरामध्ये, वेगवेगळ्या गावामध्ये भरवलं जाईल आणि त्या अधिवेशनामध्ये पुढच्या वर्षामध्ये स्वातंत्र्य मिळवण्याच्या संदर्भातल्या कोणकोणत्या चळवळी, आंदोलन या संदर्भातली रूपरेषा काय असेल, कार्यप्रणाली काय असेल याबाबत ठराव मांडले जात आणि ते बहुमताने मंजूर केली जात. अशाच प्रकारचं राष्ट्रीय सभेचं अधिवेशन 1930 साली लाहोर या ठिकाणी भरलं होतं आणि त्या अधिवेशनाचे अध्यक्ष होते पंडित जवाहरलाल नेहरू. त्या अधिवेशनामध्ये स्वातंत्र्य लढ्याच्या संदर्भामध्ये वेगवेगळे ठराव मंजूर झाले. जसं की त्याच्यापूर्वी वसाहतीचं स्वातंत्र्य भारताला मिळावं अशी भारताची मागणी होती, परंतु 1930 सालच्या अधिवेशनामध्ये वसाहतीच्या स्वातंत्र्याऐवजी भारताला पूर्ण स्वातंत्र्य मिळावं असा एक ठराव मांडण्यात आला आणि तो मंजूर झाला. आणि याच अधिवेशनामध्ये एक ठराव मंजूर करण्यात आला आणि तो ठराव असा होता की भारताला जोपर्यंत स्वातंत्र्य मिळत नाही तोपर्यंत, म्हणजे स्वातंत्र्य मिळेपर्यंत प्रतिवर्षी भारताचा एक स्वातंत्र्य दिन म्हणून साजरा करण्यात यावा. आणि त्या दिवसाचं महत्व लक्षात घेऊन किंवा त्या अधिवेशनामध्ये 26 जानेवारी हा दिवस भारताचा स्वातंत्र्य दिन म्हणून साजरा करण्याचं ठरवण्यात आलं आणि 1930 पासून 1945 पर्यंत आपण प्रतिवर्षी 26 जानेवारी हा दिवस स्वातंत्र्य दिन म्हणून साजरा करत होतो. परंतु आपणाला स्वातंत्र्य मिळालं 15 ऑगस्ट 1947 रोजी, त्यामुळं तो दिवस आपण भारताचा स्वातंत्र्य दिन म्हणून साजरा करू शकत नव्हतो. परंतु 26 जानेवारी या दिवसाचं एक वेगळं महत्व भारतातल्या लोकांच्या मध्ये रुजलं होतं. अनेक देशभक्तांमध्ये 26 जानेवारी म्हणजे भारताचा स्वातंत्र्य दिन अशा प्रकारचा एक वेगळा प्रभाव रुजलेला होता आणि म्हणून त्या दिवसाचं स्मरण राहावं म्हणून आपलं संविधान 26 नोव्हेंबरला जरी आपण त्याला मान्यता दिली, स्वीकृत केलं, तरी सुद्धा त्याची अंमलबजावणी मात्र आपण 26 जानेवारी 1950 साली केली. मग संविधानाची अंमलबजावणी केली म्हणजे काय, तर संविधानाची तत्व त्या दिवशी अंमलात आणली, जी ठळकपणे आपल्याला माहीत असली पाहिजे की आपलं संविधान स्वातंत्र्य, समता, बंधुता, सामाजिक न्याय या वैश्विक तत्वावर आधारलेलं आहे. म्हणजे अमेरिकेत जे स्वातंत्र्य युद्ध झालं, त्या स्वातंत्र्य युद्धामध्ये सहभागी झालेले थोर विचारवंत थॉमस जेफरसन यांनी पहिल्यांदा मानवी स्वातंत्र्याचा जाहीरनामा मांडला. त्या जाहीरनाम्यामध्ये या तत्वाचा उल्लेख त्यांनी केला होता आणि त्याच तत्वाच्या आधारे पुढं फ्रान्समध्ये राज्यक्रांती झाली आणि फ्रान्सचे फ्रेंच विचारवंत रुसो यांनीही या तत्वाचा पुरस्कार केला आणि ती तत्व बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्याही राज्यघटनेचा एक भाग बनवली. तर या तत्वानुसार आपल्या देशातल्या राज्यकारभाराला मान्यता मिळाली. म्हणजे या दिवशी भारतातले नागरिक नागरिक या नात्यानं सगळे एक समान झाले. म्हणजे कोणी उच्च नाही, कोणी नीच नाही, कोणी वरिष्ठ नाही, कोणी कनिष्ठ नाही. नागरिक म्हणून भारतीय नागरिकांचा दर्जा समान राहिला. हे आपल्या संविधानाचं मोठेपण आहे आणि ही व्यवस्था 1950 साली अंमलात आली. मग भारताच्या संविधानाच्या संदर्भातला हा एक समज आपल्याला माहित असला पाहिजे. दुसरं, भारताचं संविधान हे अनेक लोक बोलताना असं म्हणतात की ते बाबासाहेबांचं संविधान आहे. बाबासाहेबांचं संविधान नाही, बाबासाहेबांनी ते लिहिलं भारतासाठी, ते भारतीय संविधान आहे. आणि त्यामुळे भारतातल्या प्रत्येक नागरिकांनी भारताच्या संविधानाच्या प्रती वेगळा आदरभाव, एक आचरणात्मक दृष्टिकोन दाखवला पाहिजे. कारण भारताचं संविधान नाही, ते बाबासाहेबांचं संविधान आहे असं म्हणून आपण भारतीय संविधानाच्या बाबत एक वेगळा गैरसमज निर्माण करतो, तो आपण करू नये. कारण हे भारताचं संविधान आहे. बाबासाहेबांनी आपल्या प्रखर बुद्धिमत्तेच्या आधारे प्रचंड वेळ देऊन, मी मगाशी सांगितलं की अगदी पूर्ण वेळ संविधान निर्मितीच्या प्रक्रियेमधले एकमेव सदस्य होते आणि ते म्हणजे बाबासाहेब आंबेडकर. आणि त्यामुळंच त्यांना भारतीय संविधानाचे शिल्पकारही म्हणतात. तर ते आपणाला माहीत असलं पाहिजे. म्हणजे आपल्या देशामध्ये भारतीय संविधान हे भारताचं संविधान आहे असं अनेक लोकांना माहित नाही, ते अजूनही बाबासाहेबांचं संविधान असं मानतात. दुसरं एक महत्वाचा समज आपणाला माहित असला पाहिजे की भारतामध्ये दोन प्रकार, जगातल्या प्रत्येक सार्वभौम राष्ट्राला स्वतःचं राष्ट्रगीत असतं, आपल्यालाही आहे. पण अनेक जण म्हणतात भारताला दोन राष्ट्रगीत आहेत, तर भारताची दोन राष्ट्रगीतं नाहीत, एक राष्ट्रगीत आहे आणि एक राष्ट्रगान आहे. म्हणजे वंदे मातरम हे भारताचं राष्ट्रगीत आहे, जे बंकिमचंद्र चटर्जी यांनी 1882 साली आनंदमठ नावाची जी कादंबरी आहे त्या कादंबरीमध्ये त्याचा उल्लेख आहे. संस्कृत आणि बंगाली भाषेमध्ये ही कादंबरी आहे. त्या कादंबरीमधले दोन कडवे संविधान समितीनं भारताचं राष्ट्रगीत म्हणून स्वीकारलं. 24 जानेवारी 1950 साली त्याला मान्यता दिली आणि हे दोन कडवे 65 सेकंदामध्ये पूर्ण करावेत अशी एक संविधानात्मक तरतूद आहे. म्हणजे वंदे मातरम हे भारताचं राष्ट्रगीत आहे. मग जनगणमन हे काय आहे? तर जनगणमन हे भारताचं राष्ट्रगान आहे, नॅशनल अँथम आहे आणि ते नॅशनल सॉन्ग आहे, जे रवींद्रनाथ टागोरांनी लिहिलं. भारत भाग्य विधाता या नावाचं एक स्तोत्र त्यांनी लिहिलं. त्यामधलं पहिलं कडवं जनगणमन हे भारताचं राष्ट्रगान म्हणून आपण 26 जानेवारी, 24 जानेवारी 1950 साली स्वीकारलं आणि ते साधारणपणे 52 सेकंदामध्ये पूर्ण करायचं आहे. म्हणजे ह्या संविधानिक बाबी आपल्याला माहीत असल्या पाहिजे. आता महत्वाची गोष्ट काय आहे, तर आजच्या दिनाच्या निमित्ताने संविधान दिन साजरा करतो. या दिनाच्या निमित्ताने आपण कुठला संकल्प करायला पाहिजे, आपण कोणत्या गोष्टीमध्ये पुढे आलं पाहिजे, आपल्यामध्ये कोणता बदल करायला पाहिजे, तर त्यातल्या दोन चार गोष्टी सांगतो. त्यातली सगळ्यात महत्वाची गोष्ट आहे की भारतीय संविधान आपल्याला समानतेचा अधिकार देतं. म्हणजे भारतातले लोक सगळे समान, सगळ्यांना समान संधी आहे, कोणत्याही आधारे भेदाभेद केला जाणार नाही. मग असा दृष्टिकोन आपल्यामध्ये कायमस्वरूपी रुजला पाहिजे. म्हणजे बऱ्याच वेळेला काय होतंय की आपण बोलताना, भाषण करताना समानता मांडतो, पण प्रत्यक्षात व्यवहारात मात्र तसं घडत नाही. म्हणजे अगदी वर्गात सुद्धा.